MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जिल्हा परिषदेची शाळा असावी तर बनगरवाडी शाळेसारखी, असे गौरवोद्गार मान पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदिप शेंडगे यांनी काढले. पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे आणि लोकनियुक्त सरपंच विक्रम शिंगाडे यांच्या माध्यमातून या ग्रामस्थांच्या लोकसहभागातून बनगरवाडी शाळेनं काल टाकण्यास सुरुवात केली आहे. या अनुषंगाने गटविकास अधिकारी प्रदिप शेंडगे यांनी शाळेला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सरपंच विक्रम शिंगाडे, मुख्याध्यापक युवराज ढेरे, पोलीस पाटील शहाजी बनगर, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, पालक, ग्रामस्थ, शिक्षक उपस्थित होते. गटविकास अधिकारी शेंडगे यांनी शाळेला भेट देऊन विद्यार्थी आणि शिक्षकांशी संवाद साधून शाळेची आणि परिसराची पाहणी करून समाधान व्यक्त केले. शेंडगे पुढे बोलताना म्हणाले की अशा शाळा आणि विद्यार्थी केवळ शिक्षक आणि ग्रामस्थांमुळे घडतात. सर्वांनी घेतलेल्या कष्टाचे तोंड भरून कौतुक केले. शैक्षणिक गुणवत्ता, आरोग्य तपासणी, आर्थिक साक्षरता, क्रीडा स्पर्धा, व्यक्तिमत्व विकासासह विविध उपक्रमातील विद्यार्थी सहभाग, शाळा परिसराचे सौंदर्यीकरण, प्लास्टिकमुक्त शाळा आदी निकषांची पूर्तता झाल्याने शाळेची प्रगती चांगली दिसून आली. गटविकास अधिकारी प्रदिप शेंडगे यांनी उपस्थित मुली आणि शिक्षकांशी संवाद साधला आणि असे निरीक्षण नोंदवले की विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, नीतिमत्ता, नैतिकता आणि गुणवत्ता शिक्षण हे गुण रुजवणे ही शिक्षकांची जबाबदारी आहे, जेणेकरून विद्यार्थी सुदृढ चारित्र्याचे नागरिक बनू शकतील आणि समुदाय, प्रदेश, राज्य आणि राष्ट्र उभारणीत योगदान देऊ शकतील. देशाचे भविष्य शाळेपासूनच ठरवले जाते आणि म्हणूनच शाळेतील शिक्षकांचे चारित्र्य मजबूत असले पाहिजे, जे विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षकांना त्यांचे आदर्श मानण्यास सक्षम करतील. विद्यार्थ्यांच्या मनावर एक अमिट छाप सोडली पाहिजे. शिक्षकांचा नेहमीच आदर केला पाहिजे. शाळेचा परिसर पाहून गटविकास अधिकारी प्रदिप शेंडगे खूप प्रभावित झाले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.